आज कर्मवीर पुंजाबाबा गोवर्धने यांच्याविषयी काही बोलणार आहे. कर्तृत्व, क्रांतिकारी नेतृत्व व व्यक्तिमत्व म्हणून कर्मवीर पुंजाबाबा गोवर्धने यांना ओळखले जाते. लक्ष्मणराव व हौसाबाई यांच्या पोटी अशा क्रांतिकाराचा जन्म 3 ऑगस्ट 1890 रोजी इगतपुरी तालुक्यातील सांजेगाव या गावी एका शेतकरी कुटुंबात झाला. बाबांची घरची परिस्थिती गरिबीची होती, पण ते म्हणतात ना, पाणकोळ हे सूर्यप्रकाशाप्रमाणे असते, नंतर ते प्रखर बनून नांदते. बाबांबरोबर अनेक जातीच्या मुले खेळायला यायची. तर बाबा खेळून घरी आल्यावर बाबांच्या आजी बाबांच्या अंगावर पाणी शिंपडत किंवा त्यांना आंघोळ घालायला लावत. तर बाबा आजीला विचारत, "आजी, असं का बरं करतेस तू?" तर आजी म्हणे, "तू त्या महाराजा मुलाला शिवला म्हणून मी असं करते." तर बाबा विचार करत, तो माझ्यासारखाच आहे, माझ्यासारखाच दिसतो, पण त्याच्या आई त्याच्या अंगावर पाणी का टाकत नाही? म्हणजे लहानपणापासूनच बाबांच्या अंगात समाजकार्याचे विष रुजत होते. बाबांना शिक्षणाची आवड, भाषणांची आवड. बाबा महात्मा ज्योतिबा फुले, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांचे पुस्तकं वाचत. ते महात्मा फुले लिहितात, "असा कसा रे देवा तू अधर्म देऊन गेला, गरीब दुबळ्यांची दया नाही रे आली तुला. तुझ्या राज्यात सर्व श्रेष्ठ श्रेष्ठ किंवा शिव शिव शिवा, कोणी श्रेष्ठ कोणी निष्ठ असा भेदभाव नाही. ज्योती म्हणे, ज्योती म्हणे, जो माणसाचं दुःख निवारी, तोच धर्म आमचा कैवारी." यानंतर बाबांनी समाजकार्याची कास धरली. त्यांनी सर्वांना एकवृत्तीने मानले. बाबांना समाजकार्याच्या विषयाची पगडी बाबांच्या मनावर बांधलेली होती. बाबांनी इगतपुरी तालुक्यासाठी खूप प्रेरणादायी काम केले. इगतपुरी तालुक्यात आदिवासी, ते अशिक्षित. बाबांनी त्यांच्या मनात शिक्षणाचा दिवा पेटवला व त्यांना जागृत केले. त्यांच्या अंधश्रद्धा दूर केल्या. बाबा शिकलेल्या मुलांना घेऊन खेडेपाड्यात जात. तेथील आदिवासी मुलांना गोष्टी सांगायला लावत. ते मुलं, कारण की त्यांचा ओढा शिक्षणाकडे वळावा, त्यांचा ओढा शिक्षणाकडे वळावा. बाबांनी घोटी येथे खूप शाळा काढल्या, कारण की तेथील आदिवासी मुले त्या शाळेत जाऊ शकेल व सर्व त्यांना व्यापारी, शेतकरी लुबाडू शकणार नाही, लुबाडू शकणार नाही. बाबांनी खूप लढे दिले. बाबांनी पहिला लढा भातभेवीसाठी इंग्रजांविरुद्ध दिला. तेव्हा बाबांनी खूप नफा मिळवून दिला. बाबा नंतर आमदार झाले. ते म्हणतात ना, वाढण्यासाठी रुजावं लागतं, तसंच चमकण्यासाठी झिजावंही लागतं. धन्यवाद.